मालेगाव चाळीसगाव रस्त्यावरील चाळीसगाव फाटा येथे विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर श्रीदत्त कलेक्शन व सर्वज्ञ ऑनलाईन सर्व्हिसेस दुकानाचा भव्य शुभारंभ सचिन बाबा बिडकर, संस्थापक, तपश्चर्या गुरुकुल महानुभाव आश्रम रोजे यांच्या शुभ हस्ते फीत कापून संपन्न झाला. यावेळी माळमाथ्यावरील गावातील असंख्य नागरिक व नातेवाईक तसेच मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. श्रीदत्त कलेक्शनचे संचालक श्री भारत राजाराम जाधव, कमलेश भारत जाधव, विशाल भारत जाधव यांना नवीन व्यवसायाच्या शुभारंभाप्रसंगी उपस्थित नागरिकांनी शुभेच्छा दिल्या. प्राध्यापक श्री हिरलाल नरवाडे सर यांनीही तरुणांनी शेतीबरोबरच व्यवसायात पाऊल टाकले पाहिजे असे या प्रसंगी बोलताना सांगितले. बघूया चाळीसगाव फाटा येथील श्रीदत्त कलेक्शन व सर्वज्ञ ऑनलाईन सर्व्हिसेस दुकानाच्या शुभारंभाचे काही दृश्य.
स्तुन्वन्ति युवेस्तवे वेदे साङ्गपदक्रमोपनिषदेन गायन्ति यं सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय. फलं तोयं श्रद्धया ते समर्पितं तदं भक्त प्रवृत स्वीकरोतु दयाघन स्वीकरोतु चक्रधर स्वामी की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री चक्रधर स्वामी की जय.
तुम्ही फक्त श्री गोपाल कृष्ण
महाराज की जय.
श्री दत्तात्रय
महाराज की जय.
श्री चक्रपाणी
महाराज की जय.
श्री गोविंद
प्रभु महाराज की जय.
सर्व
श्री चक्रधर स्वामी की जय.
यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैर् वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर्गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. यस्यान्तं न विदुः सुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नागपत्र कराचे नारियळ
परी शिर प्रती नाही सुपारीची भाव वेडा तुझ अर्पितो, भाव वेडा तुझ अर्पितो.
सर्वज्ञ
श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय.
श्री
दत्तात्रय महाराज की जय.
श्री गोविंद
प्रभू महाराज की जय.
सर्वज्ञ
श्री चक्रधर स्वामी की जय.
जय.
समर्पितं
स्वीकरोतु मया गणं
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय.
आज या ठिकाणी श्री दत्त क्लॉथ सेंटर व सर्वज्ञ ऑनलाईन सेंटर यांचं उद्घाटन आज दसऱ्याच्या पावन मुहूर्तावरती श्री चक्रधर प्रभू अर्थात आमचे गुरुवर्य सचिन महाराज बीडकर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालंय. आज या जाधव परिवाराच्या व्यवसायासाठी उपस्थित आपणा सर्वांच्या वतीने मी खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो व त्यांना विनंती आहे की हा आपला माळमाथा परिसर आहे आणि सर्वात महत्वाची गोष्ट अर्थात भरत जे आमचे दाजी आहेत जाधव साहेब यांना खेड्यातले जेवढे त्यांचे गिऱ्हाईक आपण ज्यांना म्हणतो, प्रत्येकाशी त्यांचं नातं आहे, विश्वासाचं नातं आहे आणि हेच विश्वासाचं नातं घेऊन त्यांचा व्यवसाय पुढे समृद्धीला जावा, भरभराट व्हावी ही पुनश्च एकदा खूप खूप साऱ्या सदिच्छा व्यक्त करतो. आणि आज मराठी माणसाला शेतीबरोबरच व्यवसायाकडे पण जाण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे, कारण निसर्गाच्या अधीन राहून फक्त शेतकऱ्याला एका शेतीवर उद्योग न करता अनेक जोडधंदे असेच व्यवसाय आपल्याला करावे लागतील आणि यातून त्यांची प्रगती हो या आपणा सर्वांच्या वतीने व बाबांच्या शुभ आशीर्वादाने मी त्यांना या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.